काय?
काय नाही.
मग का बरं इकडे सरकतात?
थोडं बोलायचं होतं.
काय बोलायचंय?
आहे मनात बरंच साठलेलं आहे.
काय साठलेलं आहे तुमच्या मनामध्ये?
आता बोलल्यावर कळेल.
मला बोलायला इंटरेस्ट नाही, मी नाही बोलत कोणाशी.
काय नाही, 5 मिनिटं लागतील.
बोला काय, लवकर बोला, पण मी जास्त बोलत नाही रॅन्डम माणसाशी.
नाही का?
हम्म.
हा बरोबर आहे. आता मी अनोळखी म्हटल्यावर तुम्ही जास्त कशाला बोलाल, बरोबर?
हम्म.
नाही, मला तेवढी अक्कल आहे.
तुम्हाला हाय का नाही आहे आता मला काय माहिती.
आहे ना, मी स्वतः बोलतोय ना, आहे मला.
बोला आणि लवकर निघा इथून.
हो हो हो. ते कसं साठलेलं बोलायचं म्हटलं का थोडासा वेळ लागतो ना.
वेळ लागतो तर तिकडं दुसरं कोणाचा वेळ घ्या, माझा वेळ नका घेऊ.
आता इथं दुसरीकडे जाणं पण शक्य नाही ना, तुमच्यासारखं इथं कोणी दिसत पण नाही ना, बरोबर आहे की नाही?
पण मग तुम्हाला इथं कोणी बोलवलं बसायला?
नाही नाही, मी स्वतःहूनच आलो ना.
पण का आलेत?
अहो सुंदर फुलाजवळ कोणी आकर्षित होतं ना.
तिकडं पण सुंदर फुले, तिकडं जा.
अहो ते फुलं आहेत, निसर्गाचे फुलं आहेत ते. बरं मी काय म्हणतो,
बोला.
5च मिनटं घेतो.
5 नाही 2च घ्या आणि लवकर आवरा आणि निघा इथून.
आता बरेच दिवस झाले बायको वारली माझी.
तुमची बायको वारली तर मी काय करू?
हा
तिचं दहावं मनवायला येऊ आता मी?
नाही नाही, झालं सगळं आटोपलं सगळं. 10 वर्ष झाली त्या गोष्टीला.
मग आत्ता सांगताय तुम्ही, म्हटलं आत्ताच वारले, आत्ता कुठं वारले तुमची बायको?
हा 10 वर्ष झाले. तर मी एकटाच आहे, मला कोणी नाही सोबत. खूप असं एकटं एकटं वाटतं मला. तर मला तुमची सोबत भेटेल का बा असं?
काय?
म्हणजे सोबत भेटेल का बा असं?
काय तिकडं भरपूर बोरी बसल्या, उठा इथून, जा तिकडं, निघा बरं.
अहो माझ्याकडे खूप पैसा आहे.
माझं आणि तुमचं काही जमतं का? मनी भेटल का? आले कुठून येऊन इथं बसायला, उठा इथून, चला सारखं तिकडं.
अहो जमून घेऊ ना आपण.
मला नाही जमवायचंय.
अहो प्रयत्न केलं सगळं होतं.
काही नाही करायचं आम्हाला.
हा
प्रयत्न केले तर सगळं होतं. आल्या.
अहो 100% प्रयत्न करा, सगळं होईल.
एकदा सांगितलेलं कळत नाही का?
अहो काय प्रॉब्लेम काय?
जा तुम्ही इथून.
नाही नाही, माझ्यामध्ये प्रॉब्लेम काय?
तर तुम्हीच बघा काय प्रॉब्लेम आहे आणि माझ्यात काय प्रॉब्लेम आहे.
अहो तुमच्यात प्रॉब्लेम नाहीच आहे.
हा मग मला तुमच्यात दिसतोय पण.
काय पण काय?
जा तुम्ही इथून, जा उठा.
अहो माझं ऐका, 10 वर्ष मी कसे काढले माझ्या जीवाला माहिती माहिती. खूप दुःख आहे हो मला, समजून घ्या. सांगा ना, तुमच्या नावे करून देऊ का सगळे पैसे?
मला काय करायची गरज नाही माझ्या नावावर.
आता काय मी वर घेऊन जाणार आहे काय?
हा जा वरती घेऊन, नाही तर कोणाला पण द्या, त्या बाईला द्या, जा तिच्याकडे, ती पाती चांगली दिसती.
अहो जी व्यक्ती मला आवडते तिच्याच नावे करेल ना मी सगळं.
द्या मग करून, लगेच करा. करता का लगेच?
हा लगेच करतो.
करा.
माझ्यासोबत राहाल ना?
मी नाही राहणार तुमच्यासोबत. कसं काय राहणार आहे? तुम्ही काय म्हणता, मी जी व्यक्ती मला आवडते मी तिच्या नावावर करून देतो. मग मी तुम्हाला आवडली तुम्ही माझ्या नावावर करून द्या, निघा.
हो फक्त नावे करून नाही जाणार मी, तुम्हाला घेऊन जाईल.
मग हा मग तुम्हीच जा, मग ते तुमचं नाव पण नको, काही पण नको, वाईट निघा बरं का.
अहो विचार करा.
काय विचार करायची गरज नाही मला.
अहो 20 लाखाची प्रॉपर्टी आहे, 20 लाख रुपये विचार करा, कोण देणार आहे? हा
तुम्ही निघता का नाही आता इथून? उठा बरं, निघा, नाही तर आता मी ओरडायला सर्वांना सांगल मी.
हो नका हो, सॉरी सॉरी, चुकलं चुकलं.
उठा लवकर, जा लवकर इथून. हर का आला मेल्या म्हातारड्या कुठल्या, आला डायरेक्ट म्हणतो करू का प्रॉपर्टी नावावर. त्याला काय मी अशी तशी वाटली काय? नाहीतर काय, एक दोन झावडीत वाजवले असता आणि त्याच्या आता बरं रकण्यावर आला असता तो, काय की नाही. येऊ दे आता त्याला, परत दाखवतीस त्याला मी, थांब. हा नाहीतर काय. अरे
काय रे, काय झालं आरू? काय झालं?
अरे तो म्हातारा आला होता इथं, मी बसली होती, माझ्यापाशी बसला येऊन आणि म्हणती माझ्याशी हे करती का ते करती का, करतो हे करतो आणि ते करतो.
हा, तू दिले असेल त्याला पूर्ण चाळे, मग तू तुला तसंच बोलणार ना.
तू येडाय का रे? मी काही पण चाळे नाही दिली, मी माझी माझी फोन मध्ये बघत होती, तुझी वाट पाहत बसली होती इथे मी.
कसली वाट बघत बसली होती?
तू बोलला ना मी येतोय म्हणून मी बसली वाट बघत तुझी.
मग तो कस काय आला तुझ्याकडं?
अरे मी माझी माझी बसली, आला इथे, इथे बसला, म्हटलं चल असंच कोणी आहे.
हा हा हा, तो परत तुझ्याकडे सरकला मग?
मग मी थोडीशी इकडे सरकली, इकडे सरकली, आणि परत तो माझ्या जवळ आला अजून. मजाक नको, सिरियस मध्ये घे तू.
अरे मग तो तुझ्याकडे कस काय सरकला?
आता मला काय माहिती कसं काय सरकला तो माझ्याकडेच. तो म्हणे तू इथं सर्वात सुंदर फुल तुम्हीच दिसताय म्हणे, माझी बायको मरून मला 10 वर्ष झाले, तुम्ही माझ्याशी हे करता का?
अगं इथं एवढी जनता आहे आणि तो तुझ्याकडेच कस काय आला सांग बरं.
अरे आता मला काय माहिती, मी त्याला म्हंटल ये रे बाबा बस माझ्याजवळ, काय तू बोलतो.
तू काहीतरी दिलीच असेल ना झेलले त्याला मग.
अरे मी तर डायरेक्ट एक वाजवणारच होती, पण तो पळून गेला म्हातारा कुठल्या.
कुठे गेला तो?
तो तिकडे गेलाय, काय माहिती कुठे गेला, आता गेला असेल दुसऱ्यांकडे, बाया पात फिरतोय नुसतं.
लई राग येतोय मला त्याचा.
कशामुळं?
अगं डायरेक्ट म्हणतो तुझ्या नावावर 20 लाखाची प्रॉपर्टी माझी, तुझ्या नावावर करू का, असं तसं हे न ते.
मी काय म्हणतो ऐक, ती 20 लाखाची प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून घे, आपण दोघं.
अरे मी त्याला तेच म्हंटल, तो म्हणे की मला तुम्ही आवडले, तुमच्या नावावर प्रॉपर्टी करू, म्हटलं करा. मग म्हणते नाही माझ्यासोबत तुम्हाला यावं लागलं, म्हटलं निघ.
माझं ऐक, माझं म्हणणं काय आहे, तू 20 लाखाची प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून घे, आपण मस्त
तू येडवला का?
गोव्याला जाऊ.
निघ.
ऐक ना, ती प्रॉपर्टी विकू, गोव्याला जाऊ, गोव्याला एन्जॉय करू.
नको. नाही.
तुला प्लॅन आवडत नाही का माझा?
नाही.
कशामुळं?
तो म्हातारा आहे, मी कशी मॉडेल आणि तो म्हातारा कुठला म्हातारड्या.
असं अगं असू दे ना, तुला थोडीच त्याच्यासोबत थोडी काय करायचंय, फक्त तू त्याला आहे ना लाडीगोडी लावायची, असं तसं तसं असं.
हट. नको बाबा, नको नको, मला नाही पटत नाही तुम्हाला.
का बरं?
आपण दुसरा घेऊ.
कशामुळे पटत नाही?
तर तो कसा वाटतं? तर तो भारी का?
आणि मी काही भारी नाही का?
मग उठ इथून.
मी काय भारी नाही का?
<laughs>
अशी काय बोलते तू? बरं बघू आपण. ऐक आता मी काय म्हणतो, ऐक आता तो आता परत तिकडून इकडे येईल, मला माहिती तो परत तिकडून इकडे.
तू माराल का त्याला धरून? मी त्याला बोलवते, तू माराल का पहिले सांग पटकन.
ऐक ऐक ऐक, मारायचा विषय सोडून दे, आता तो परत तिकडून इकडे येईल, तू त्याच्यासोबत लाडी गोडीत बोल की ऐक ऐक, ऐकून तर घे माझं, ऐकून तर घे.
हा नाही,
म्हणा पहिले माझ्या बँक अकाउंटमध्ये 20 लाख रुपये टाका.
तो ते नाही म्हंटला, 20 लाख नाही त्याच्याकडे, प्रॉपर्टी आहे 20 लाखाची प्रॉपर्टी.
प्रॉपर्टी नाही, नाही प्रॉपर्टी नाही, त्यांना म्हणा माझ्या फोनपेला पहिले 15 लाख रुपये टाका, 20 लाख रुपये टाका, तेव्हा काय होईल ते बघू आपण. तो आला ना त्याला काय बोल, पहिले तुमच्या बँक अकाउंटला जेवढी कॅश आहे ना तेवढी माझ्या फोनपेला टाका, मग आपण बघू ना पुढचं पुढं गोव्याला एन्जॉय करू ना. तुला काय वाटतं?
किती बावळट आहे रे.
मग आपल्याकडे कुठे पैसे? हा कुठं पैसे? आपल्याकडे पैसे नाही. हे बघ अगं तुला काय माहिती माझे किती मोठे मोठे स्वप्न आहे. उठ, आपण मस्त दुबईला जाऊ, दुबई एरोप्लेननी,
ही एरोप्लेन जाऊ आपण.
मग एरोप्लेननी तिकडं मस्त फिरू.
त्याला बोलव, त्याला बोलव. तोच आहे, तोच आहे, तोच म्हातारा आहे.
नाही नाही नाही, ऐक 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 ऐक, तोच आहे ना, ऐक ऐक, बघतोय ना बघतोय ना बघतोय ना, हा
बघ ना, बघ ना, इकडं बघतोय, बघ ना, तो बघतोय, बघ. बोट नको दाखवू ना रे तू.
मी तिकडे जातो म्हणे.
ऐक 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 ऐक, मी तिकडे जातो, तो येईल, मला माहिती तो येईलच,
हम्म.
तू इशारा कर.
त्याला तुझी गरजच आहे, मला माहिती तो येईल, त्याला लग्नाची गरज आहे, तो येईल. तू फक्त इशारा कर त्याला.
अरे पण लोक काय म्हणतील?
ऐक ऐक, लोकांचं मरू दे ग, लोक कुठं तुला खायला आणून देणार आहे? आपल्याला आपल्याला एन्जॉय करायचं ना.
फोन वाजताय, डबडं बंद कर.
थांब थांब, मला फोन आलाय, ऐक मला फोन आलाय, पैसे पण पडले बघ, आपल्याकडे 20 रुपये राहिले, फक्त 20 रुपये राहिले, 20 रुपये राहिले.
20 रुपयाचे मला दे ना रे पाणी बॉटल, पाणी.
ऐक तू आहे ना काय कर, आता मी तिकडे जातो, तू त्याला लाडीगोडी लाव.
हा फोन आला, फोन आला.
थांब ते फोन मी उचलतोच, तू त्याला लाडीगोडी लाव, आपण मस्त आहे ना, आपल्याला दुबईला जायचंय, दुबईला जायचा प्लॅन आहे आपला. त्याला म्हणा 20 लाख रुपये ट्रान्सफर करा मला अकाउंटवरनं, काय होतं ते बघू. चल कर तू लवकर, तेवढं काय होतं बघ.
मला इशारा केला.
हा, तुम्हालाच केला.
काय मारायचा विचार आहे?
नाही नाही, अहो काय झालं, थोडंसं मी फोनमध्ये होती ना, मग मला खूप टेन्शन झालं 2 दिवसापासून.
हा हा.
मग मी त्याच टेन्शनमध्ये होते, बाकी काय नाही. काय बोलले असेल तर राग नका येऊ देऊ बरं का, प्लीज.
ओके ओके, चालेल, काही हरकत.
हां.
माफी मागितली ना, मला खूप आवडलं.
हां, प्लीज राग नका येऊन देऊ.
हा, चालेल चालेल, येऊ मग.
हो, थांबा ना.
का हो?
बसा की, बसा ना.
हा, बसायचं?
हा, बसा बसा.
अरे बापरे. <laughs>
काय झालं, तुमची बायको कशी काय वारली, काय झालं कसं?
हो, झोपेतच मेली हो.
हा.
जागा असतो तर मला कळालं असतं कसं काय मेली ती. झोपेतच गेली ती आणि भांडणं नाही, काहीच नाही ना.
जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा.
हा.
हं?
अरे बापरे.
मला पण लई टेन्शन झालंय अहो.
कसलं हो?
असंच, तेच टेन्शन सगळं तुमच्यावर काढलं ना मी, तेच टेन्शन, बाकी काही नाही.
हा हा, नाही. माणसाला आयुष्यभर टेन्शन राहतं हो. मला तर हा.
जाऊ दे, ऐका ना. तुम्ही काय मी काय म्हणते, तुम्ही जे नाही का म्हणत होते, काय म्हणत होते ना, माझ्याकडे 20 लाखाची प्रॉपर्टी आहे, तर एक सांगा बरं, तुमच्या अकाउंटला किती पैसे आता?
हा. हा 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 या. हा. अकाउंटला 5 लाख रुपये.
हां, 5 लाख आहे.
हा, हा. का हो?
ऐका ना, तुमच्या अकाउंटला जे पैसे आहे ना, ते माझ्या अकाउंटला टाकून द्या आता.
हा. हा हा.
हं?
हा.
आणि मग आपण दोघं मस्त एन्जॉय करू.
हो का?
हं.
लग्न कराल?
हा, मग करेन ना नक्की.
पक्क ना?
हो मग.
लगेच टाकू का?
टाका, लगेच टाका.
प्रॉपर्टी नंतर करून देईल मी लग्नानंतर.
हो, चालेल चालेल.
हा,
आपण लग्न केलं ना, त्याच्यानंतर तुम्ही मला प्रॉपर्टी करून द्या.
चालतंय. काय नंबर तुमचा?
घ्या ना, 9318184444.
हं. 5 लाख ना?
5 लाख.
पण थोडे थोडे पाठवावे लागतील ना?
हो चालेल ना, तुमच्या हरकत जशी पाठवायची तशी पाठवा.
हा.
आता तुम्ही काय आपलेच आहे.
<laughs> असं कोणीतरी भेटला ना मग, <laughs> म्हणजे खूप शोध चालू होता माझा. हा, आज तुम्ही भेटले मला. थोडे थोडे.
आम्हाला पण तुमच्यासारखे कार्टून भेटले ना.
हा,
आमचे पण पैसे.
गेले आता एक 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 लाख 5 वेळा पाठवले.
हम्म.
हा, आले ना?
एक 2 लाखच आलेत ना अजून.
दोन येते ना, येते.
नाही ते. <laughs> काही नाही.
बरं, चालायचं मग आता.
बसा ना हो थोडा वेळ, बोला काय म्हणता बाकी?
नाही, बाकी काही नाही, आता पटकन जाऊ मंदिरात.
हा मग ऐका ना, आता नाही का मला भेटले ना, आता आपण उद्या लग्न करू.
हा
आता मी जाती, थोडी शॉपिंग करते, कपडे वगैरे घेते तुमच्यासाठी पण.
हा.
हे काय कपडे, थोडे चांगले ड्रेस वगैरे घेती.
अरे रे,
हं?
या कपड्यांवर मला लोक भिकारी म्हणतात. हो.
हा, तुमचं चांगले कपडे बिपडे घेती, मग आपण मस्त लग्न करू जोरदार.
मग उद्या इथंच याल ना?
उद्या इथेच या तुम्ही भेटायला मला.
किती वाजता?
ह्याच टायमाला या की, 4 4:30.
चालतंय, चालेल. <laughs> Thank you.
चला. हां हां, बाय.
बाय. <laughs> अरे बापरे, पटली बाबा, एकदम सुंदर मॉडेल पटली मला. चला, आयुष्याचं सार्थक झालं आता. आता खूप मजा करेल उतारत्या वयात. <laughs> लांब लांब जाऊन येईल मी आता, दुबई, गोवा सगळं उडून टाकीन.
Yes! आता मस्त आम्ही एन्जॉय करू दुबईला, मस्त प्लेननी जाऊ. वा, म्हातारा मस्त, म्हातारड्या मस्त आपल्या जाळ्यात आला, फसला रे फसला.
हा.
कुठं गेला हा मेले? आता पटकन जावं लागेल, नाही तर तो येईल म्हातारडे. कुठे गेला? ए, इकडे येणार रे तू, लवकर ये, ये लवकर.
काय काय आलं?
अरे इकडं तर ये ना लवकर, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
बोलली का तुझ्याशी? बोलली का?
मछली जाल में फसले जाल में.
फस गई ना, फस गई ना, फस गई ना.
5 लाख रुपये टाकले ना मला त्यांनी, बघ ना तू लवकर, हे बघ.
टाकले. अशी शपथ का?
5 लाख रुपये टाकले, एक एक लाख करून टाकले त्यांनी. मस्त आपण आपण फिरायला.
आता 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 काय करू आता? ऐक, हा, काय बोलला, काय बोलला?
अरे तो मला काय म्हणतो ऐक ना, मला म्हणे चल म्हणे लगेच लग्न करू.
हा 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 हा
म्हटलं नाही, उद्या ये तू याच टायमाला, आपण या टायमाला उद्या लग्न करू. म्हणे बाकीची प्रॉपर्टी तेव्हा लग्न झाल्यानंतर नावावर करू.
हा.
मरू दे आता ती प्रॉपर्टी जाऊ दे आणि त्या म्हातारड्याला लात मारून देऊ आपण.
अगं अगं, लात मारायचा प्रश्न नाही आता आहे ना. तुला मी आत्ताच्या आता सांगतोय.
हे घे 20 रुपये तुझे, तुलाच राहू दे.
रुपये जाऊ दे, आपल्याकडे 5 लाख रुपये आले. आता आपण काय करू, हे बघ, इथूनच्या इथून पहिले नाशिकची गाडी पकडू, नाशिकवरनं मुंबई, मुंबईवरनं डायरेक्ट एरोप्लेन दुबई. दुबई चलो.
मस्त दुबई जाएंगे हम ये.
दुबई.